नाहीतर तुमचं वय जे आहे, मी तरुण पोरांसाठी बोलतो, ते मागं बसलेले, ते या कॉलेजमध्ये आले की अभ्यास करत नाही, लक्ष देत नाही. पहिले आल्याबरोबर म्हणते, तुझे देख के मेरे दिल में ख्याल आता है और तेरे सहेली को देखकर मेरे दिल में दूसरा ख्याल आता है. वो ख्यालों ख्यालों के चक्कर में अपने फ्यूचर का ही ख्याल भूल जाता है. वो ख्यालों ख्यालों के चक्कर में अपने जीवन का ख्याल ही भूल जाता है. आणि मग कॉलेजच्या कट्ट्यावर बसून आयुष्य सट्ट्यावर लावणारे, एक्सक्यूज मी मेरा दिल तुझ पे फिदा है रे म्हणणारे तरुण पोरं गावा गावात दिसतात. आपण त्या गोष्टींना फाटा देऊन या मातीसाठी, समाजासाठी, धर्मासाठी, संस्कृतीसाठी जगणारे माणसं म्हणून उभे राहिले पाहिजे. याकरता आज खरा सोहळा आहे. आज सगळ्या भारतामध्ये उल्लेख केला आमच्या होमराजजींनी, सगळ्या भारतामध्ये राममूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. जागोजागी भगवे झेंडे तुम्हाला पाहायला भेटतायत. मला त्याचा खूप आनंद आहे. पण मी राम प्रभूला एक मर्यादा म्हणून पाहत नाही. मी राम प्रभूला जीवनातला लीडर कसा असावा, माणसावरती हजारो संकट कोसळल्यानंतर माणसानं उभं कसं राहावं आणि छातीवरती संकट झेलत असताना आपल्या हास्याने संपूर्ण जगाला वेड कसं लावावं, ही चार्मिंग पर्सनॅलिटी, परफेक्ट मॅन जर जगात कोणी असेल तर मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र भगवान होते, ज्यांनी आयुष्यातल्या सगळ्या संकटांना मागे सोडलं. तुम्ही कल्पना करा, या जगातला सर्वश्रेष्ठ कुळ होतं त्यांचं. त्यांच्या कुळामध्ये जन्माला आल्या आलेल्या पृथू राजाच्या नावावरती पृथ्वीला पृथ्वी असं नाव पडलं. राजा रघु, राजा दिलीप हे सगळे मानदाता सारखे मोठे मोठे राजे त्यांच्या कुळात जन्माला आले. त्या कुळातला राजवंशातला राजा उद्या सकाळी राज्याभिषेक होऊन राजा बनणार आहे आणि सकाळी समजते की आता राज अलंकार काढून टाकायचे आहेत, हे सगळं बाजूला ठेवायचं आहे आणि अंगावरती मात्र झाडांचे वल्कले परिधान करायचे आहे. शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित अनिकेतः स्थिरमती भक्तिमान्य समे प्रिया. जीवनामध्ये सुखाचे दिवस आले आणि अचानक जर दुःखाचा डोंगर कोसळला तरी माणसानं त्या वनवासाचा स्वीकार कसा करावा, हे जगण्याची आर्ट ऑफ लिव्हिंग, जगण्याची कला शिकवणारा कोणता लीडर जर असेल तर ते राम प्रभू होते. मी या शाळेतल्या पोरांसाठी बोलेल, चार टक्के कमी पडले म्हणजे तुम्हाला नैराश्य येते. आज मला अठ्ठावीस अठ्ठावीस वर्षाचे पोरं कॉल करतात, महाराज मी आत्महत्या करायला चाललो होतो पण तुमचा तीस सेकंदाचा व्हिडिओ पाहिला, मला जगावंसं वाटलं. मी विचारतो का आत्महत्या करावी वाटते? तो सांगते की चार इंटरव्ह्यू मध्ये मी फेल झालो. मित्रांनो, आयुष्याची लढाई तोच जिंकतो जो छातीची ढाल करतो आणि कर्तृत्वाची तलवार करतो. त्या दिशेनं जाण्याची गरज आहे. मला रामेश्वरमच्या मंदिराच्या आसपास फिरणारा तो पोरगा आठवतो, मधून ज्याचा भांग पडलेला आहे, मध्ये डिस्क्वालिफाय झालेला आहे. तो पोरगा जगण्याच्या लढाईमध्ये हरून जातो आणि एक दिवस टेकडीवर उभा राहून आत्महत्या करायला लागतो.
त्या आत्महत्या करणाऱ्या पोराला एक भगवे वस्त्र धारण करणारा साधू थांबवतो आणि सांगतो की मित्रा, तू शेकडो परीक्षेमध्ये फेल झाला, कारण भगवंतानं तुला मोठं काहीतरी करण्यासाठी बनवलेलं असेल. तुला पायलट बनायचं नाही, पायलटपेक्षा मोठं काहीतरी बनायचं आहे. तो पोरगा रात्रंदिवस कष्ट करतो, जहाजाचे लाकडाचे ओंडके हातात घेतो, जहाज वलवण्याचं काम करतो आणि रामेश्वरमच्या मंदिराला पाच प्रदक्षिणा लोकांच्या मारून होईपर्यंत आपल्या जहाजाच्या कोपऱ्यातलं पुस्तक काढतो. The point at which whole mass of the body is supposed to be concentrated is called a center of mass. फिजिक्सचा अभ्यास करतो आणि हाच ज्याच्या घरी खायला भाकर भेटत नाही तो पोरगा ज्या दिवशी अमेरिकेच्या दरवाजात उभा राहतो त्यावेळेला या संपूर्ण भारताला नाकारणारा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष त्या गरिबीतल्या पोराला सॅल्यूट करतो आणि म्हणतो, welcome Mister Doctor A P J Abdul Kalam in our America. माणूस ज्या ध्येयानं प्रेरित होतो, ज्या रस्त्यानं चालत राहतो, ते रस्तेच त्याची वाट निर्माण करत असतात. जीवनातल्या डिग्र्या फक्त भिंतीवर लावण्याच्या कामात असतात. अनुभव हा माणसाच्या आयुष्यातून शिकायचा असतो. Degree is a just a piece of paper, education seen your behaviour. शिक्षण हे माणसाच्या वर्तनातून सिद्ध होत असते. ते वर्तन सुधारण्याचं काम सातत्यानं केलं पाहिजे, त्या दिशेनं गेलं पाहिजे. यासाठीच हा स्मृती सोहळा आहे. आपल्या सगळ्या मंडळींना खूप खूप धन्यवाद देतो आणि आमच्या आदरणीय होमराजजी कापगते यांची खरोखर मनापासून माफी मागतो. मला थांबावंसं वाटते, आणखीन थांबायचं होतं, पण वेळेची मर्यादा असल्यामुळे आम्ही असे दिवाने आम्हास नाव नाही, राहतो घरोघरी पण आम्हास गाव नाही, बेबंद पाखरांचे आहोत पंख आम्ही, घरट्यात राहण्याचा आम्हा सराव नाही. जय हिंद, जय भारत.